नमस्कार, आज आपण एकदम पौष्टिक रेसिपी बघणार आहोत, अख्ख्या मसूर डाळीची उसळ. ही उसळ आपण सालासकट असलेली मसूर डाळ वापरून करतो. मसूर डाळीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स, आयर्न, फायबर्स, विटॅमिन्स असल्यामुळे व्हेजिटेरियन लोकांनी याचा आपल्या आहारामध्ये जरूर समावेश करायला पाहिजे. Low glycemic index, high fibre आणि हाय प्रोटीन्स असल्यामुळे मसूर डाळ डायबेटिक लोकांसाठी सुद्धा उत्कृष्ट मानली जाते. ही मसूर डाळीची उसळ आणि मिलेट्सच्या भाकरी म्हणजे ज्वारी, बाजरी आणि नाचणीच्या भाकरी हे अतिशय हेल्दी आणि परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. मसूर डाळीमध्ये भरपूर प्रमाणात आयर्न आणि कॅल्शियम असल्यामुळे मेनोपॉज असलेल्या महिला, ॲनेमिया किंवा रक्ताची कमतरता असलेल्या महिलांनी या डाळीचा त्यांच्या आहारामध्ये जरूर समावेश करायला पाहिजे. मसूर डाळीचे शरीरासाठी अजूनही बरेच फायदे आहेत, ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलंय. तर फार वेळ न घालवता आपण लगेच ही रेसिपी बघूया. एक वाटी अख्खा मसूर तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. धुतलेल्या मसूरमध्ये थोडंसं पाणी घालायचे म्हणजे आपली फोडणी होईपर्यंत मसूर भिजेल. आता एका कुकरमध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचे. तेल चांगलं गरम झालं की नाही चेक करूया. मग आपण दोन छोटे चमचे मोहरी घालायची आहे, दोन छोटे चमचे जिरे घालायचे. जिरे आणि मोहरी तडतडली की याच्यामध्ये आपण एक वाटी कांदा घालायचा आहे. कांदा दोन ते तीन मिनिटं लालसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये एक छोटा चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि परत एकदा परतून घ्यायचं आहे. आता परतून झालं की याच्यात एक छोटा चमचा हिंग घालायचा आहे, दोन छोटे चमचे हळद घालायची आहे, एक छोटा चमचा लाल तिखट घालायचा आहे, एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि एक छोटा चमचा काळा मसाला घालायचा आहे. काळा मसाला नसेल तर गरम मसाला घातला तरी चालतो. मसाले छान परतून घ्यायचेत आणि याच्यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोही परतून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये मधून चिरलेल्या चार ते पाच हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे. आता हा सगळा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे, पण आपले मसाले जळू नयेत म्हणून ह्याच्यामध्ये साधारण दोन ते तीन चमचे पाणी घालायचे आणि टोमॅटोला छान मॅश करायचंय म्हणजे भाजी मिळून येते. आता मसाला छान परतून झालाय आणि मसाल्याला तेलही सुटलंय. याच्यामध्ये आपण भिजवून ठेवलेली अख्खी मसूरची डाळ घालूया, ती पाण्यासकट घालायची आहे. हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचंय. याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचंय. तुम्हाला जर जास्त रस्सा हवा असेल तर दीड ग्लास पाणी घाला. चवीनुसार मीठ घालायचंय. आता झाकण लावून तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता शिट्ट्या होऊन आपला कुकर निवतोय तोपर्यंत आपण भाकरी बनवायला घेऊया. आज आपण उसळीसोबत खाण्यासाठी ज्वारीची भाकरी बनवूया. तर मी इथे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय. याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचंय आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवायचंय. ज्या वाटीने आपण पीठ मोजलंय त्याच वाटीने आपण पाणी पण मोजून घ्यायचंय. पाणी बेताबेताने घालायचंय. बघूया आपण किती पाणी लागतंय. आता व्हिडिओमध्ये दिसतंय तितपत घट्ट आपल्याला हे पीठ भिजवायचंय. तर आपल्याला पाऊण वाटी पाणी लागलंय, दोन तीन चमचे पाणी उरलंय.
आता पोळपाटावरती खाली थोडंसं ज्वारीचं पीठ घालायचंय आणि मी दाखवलंय त्या पद्धतीने आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे. थोडीशी थापून झाली की उचलून परत थोडंसं पीठ घालायचंय. मला चांगली भाकरी करता येते का असं विचारलं तर मी उत्तर देणार हो, पण मला माझ्या आईसारखी परफेक्ट भाकरी अजूनही करता येत नाही. तर आता हलक्या हाताने ही भाकरी उचलायची आहे आणि पिठाची बाजू वर ठेवून दाखवली आहे तशी भाकरी आपल्याला तव्यावर सोडायची आहे. एका बाजूने उचलून हळूहळू भाकरी तव्यावर सोडायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये एअर जाणार नाही. आणि मी भाकरी भाजण्यासाठी इथे लोखंडी तव्याचा उपयोग केलाय. आणि आपल्याला भाकरीच्या वर पाणी लावायचं असतं, तर हे पाणी केव्हा लावायचं, तर दुसरी भाकरी थापायला घ्यायची आणि ही भाकरी थापून झाली की पहिल्या भाकरीवरती आपण पाणी लावायचंय. आणि गॅस मी अजूनही बारीकच ठेवलाय. आता व्हिडिओमध्ये दाखवलंय तसं पिठाच्या बाजूनी आपल्याला भाकरीवर पाणी लावून घ्यायचंय. गॅस मोठा केलाय मी, पण तुम्हाला सवय नसेल तर आधी पाणी लावून घ्या आणि मग गॅस मोठा करायचा आहे. आता वर लावलेलं हे पाणी जरासं सुकलं की आपल्याला ही भाकरी उलटून घ्यायची आहे आणि साधारण अर्ध्या मिनिटानंतर तवा काढायचा आहे, गॅस मोठा करायचा आहे आणि डायरेक्ट फ्लेमवरती आपल्याला ही भाकरी भाजून घ्यायची आहे. कधी कधी भाजताना भाकरी एका साईडनी उघडते, पण ती आपण उलटण्याने दाबून घ्यायची, म्हणजे त्याची वाफ बाहेर नाही पडणार. आता सेम प्रोसेस फॉलो करून आपल्याला दुसरी भाकरी पण बनवायची आहे. चला, मस्त मस्त मऊ भाकरी तयार आहे. याचे छान पदर सुटलेत, याच्यावरती मस्त तुपाची धार घालायची आणि खायची. आता आपला कुकरही निवलाय आणि मसूरची उसळही तयार आहे. आपण तीनच शिट्ट्या केल्यामुळे डाळ छान शिजली आहे, अगदी मऊ पण नाही झाली आहे, मस्त शिजली आहे. तर उसळ तयार आहे. आता लगेच गरम गरम भाकरी आणि उसळ आपण वाढून घेऊया. चला, मस्त मसूरची उसळ, कांदा, घरी लावलेलं दही, आवडत असतील तर हिरव्या मिरच्या घ्या. आणि आज मी घरी बनवलेलं कारल्याचं लोणचं घेतेय आणि गरमागरम भाकरी आणि त्याच्यावरती साजूक तुपाची धार. मस्त साधं पण हेल्दी जेवण तयार आहे. तर जरूर करून बघा आणि आवडलं असल्यास अशाच छान छान हेल्दी आणि सोप्या रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनही दाबा, म्हणजे ज्या ज्यावेळी मी अशा छान छान रेसिपीज पोस्ट करीन त्या त्यावेळी तुम्हाला त्याचं लगेच नोटिफिकेशन मिळेल. Thank you.